नमस्ते मित्रांनो, पुन्हा आपल्या भरत डोके चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही आलेलो आहे मुंबईला, नवी मुंबईला. आणि माझं काम होतं, ठाण्यामध्ये होतो काल रात्री आणि आता सकाळी सकाळी निघालेलो आहे आम्ही वाशीला, कारण माझं 10चं जे सर्टिफिकेट आहे त्याच्यावरती डेट ऑफ बर्थ चेंज झालेली, तर त्यासाठी आम्ही आता वाशीला चाललेलो आहे. बघा तुम्ही, वाशीचा हायवे हा गोवा हायवे पनवेल. तर इकडनं आता डायरेक्टली बोर्डात जातो आणि माझ्यासोबत आहे माझा मोठा भाऊ दीपक. तर चला पुढे भेटू, कसं जातो ते पण दाखवतो तुम्हाला. आणि मित्रांनो, आता आम्ही वाशीला पोहोचलेलो आहे आणि इथून आम्हाला राईट घ्यायचं आहे, तर इथून जातोय आता. हे बघा, आणि मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे फायनली वाशीला. हे बघा तुम्ही, महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक व शिक्षण मंडळ. इथे सगळं तुमचं जे पण करेक्शन वगैरे आहे, डेट ऑफ बर्थ किंवा नाव चुकलं असेल तर तुम्हाला वाशीला यावं लागतं महाराष्ट्र स्टेट बोर्डमध्ये. तर फायनली पोहोचलो आम्ही आणि आता जाऊ इथे काय काम आहे ते काय करू बघू. 1 वाजलेलं आहे, जेवायला तर लंचसाठी गेले नसतील तर चांगली गोष्ट आहे. तर चला भेटू आहो पुढे. आणि हे काय कुठून जायचं आपल्याला, आणि चुकीच्या ठिकाणी आलेलो आहे आम्ही. आम्हाला गाडी परत फिरवावी लागेल आणि दुसरीकडून जावं लागेल. आणि मित्रांनो आम्ही रस्ता चुकलेला होता, आता एका दादांना विचारलं कुठून जायचं आहे कसं ते, आणि इथून जाऊ आता खाली उतरून आणि वरती त्या बिल्डिंगमध्ये जायचं आहे आपल्याला. चला जाऊ. तर मित्रांनो आपल्याकडे काही डॉक्युमेंट्स अवेलेबल नव्हते, तर आता परत पुन्हा एकदा आपल्याला फेरी मारावी लागेल वाशीला. तर बॅड लक होता, जाऊ दे, फिरलो तर
हा निघातो.
काय निघातो
Arigato.
निघातो फोनवर निघातो निघातो निघातो, काम नाही झालं.
काय आलो इथं, काम पण आहे त्याला इथं.
चला, हा शिळफाट्याला जायला रस्ता आहे कल्याणकडे आणि आपल्याला ठाण्याला जायला हा रस्ता आहे, तर हा रस्त्याने जाणार आहे. तर मित्रांनो आता आम्ही थांबलेलो आहे, ताण खूप लागलेली तर पाणी घ्यायला बिसलरी घेतलेली आहे. शक्यतो बिसलरी तुम्ही मेडिकलमधून घ्या, कारण तुम्हाला ओरिजिनल बिसलरी जर पाहिजे असेल बिसलरी तर मेडिकलमध्ये भेटते. तर आता पाणी वगैरे मुलुंडला जायचं आहे आपल्याला, मुलुंडवरनं गोरेगावला जायचं आहे.
आणि
तर इकडनं हा बघा, इथून आपण ऐरोलीवरनं मुलुंड रस्ता निवडलेला आहे. आणि मित्रांनो इथं मूत्र विसर्जन करायला थांबलेलो आम्ही.
मित्रांनो, आपण जिथे रिलायन्स डिजिटलमध्ये काम करायचो तिथे आलेलो, थोडं मित्रांना वगैरे भेटलो आणि एक काम होतं ते केलं आणि आता परत चाललो ताईकडे पातलीपाड्यात. तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा, भेटू पुढे. तर मित्रांनो बघा, आम्ही आता ठाण्याला आहेत आणि ताईकडे चाललेलो आहे पातलीपाड्याला आणि तिथे जेवण वगैरे करू आणि रात्री तिथे राहू आणि सकाळी जाऊ. तर ठाण्याला आलं म्हणजे ट्रॅफिक तर खूप असते, वैताग येतो ट्रॅफिकचा, म्हणून बाईक घेऊन गेलं तर बेटर आहे. तर बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी ट्रॅफिक किती लागतं. बघा ट्रॅफिक किती, नुसती ट्रॅफिक, नुसती ट्रॅफिक, नुसता वैताग. आणि त्याच्यामध्ये अशी गाडी बंद पडली ना म्हणजे फार बेकार. असं नशीब रस्त्याच्या मध्ये नव्हतो, साईडला होतो म्हणून काय एवढं नाही. ट्रॅफिक मध्ये तर गाडी बंद पडायलाच नको. मित्रांनो, आता आम्ही पातलीपाड्यात आहेत आणि ताईनी चिकन आणायला सांगितलेलं आहे आणि माझ्यासाठी काहीतरी स्पेशल घेतलेलं आहे. तर आता चिकन वगैरे घेऊ आणि जाऊ घरी. मित्रांनो, दादाला शोरमा खायचा होता तर आम्ही आलेलो आहे शोरमा खायला. शोरमा सांगितलेला आहे त्याला, मीडियम खायचा होता तर मीडियम आणि मला स्पायसी पाहिजे तर स्पायसी आहे. आता शोरमा खाऊ आणि घरी जाऊ.
चलेगा ना, वीडियो निकालूंगा तो.
हाँ, आराम से बनाओ भाई, पूरी दुकान का बनाओ, मेरा क्या, मैं ही फेमस हो सकता हूँ.
शोरमा वाला क्या नाम है?
मेरा नाम Salman, Salman only.
Tasty by Shawarma on wheels. क्या भाई नाम है तेरा?
मेरा नाम सलमान.
Salman. Oh my God, Salman दिखता भी एकदम सलमान खान की जैसा स्मार्ट एकदम, क्या हैंडसम. टेस्टी बना के देगा ना अभी.
हाँ,
ये देखो भाई बना रहा है अपने लिए एकदम स्पेशल वाला शोरमा. ये देखो आ गया उधर, भाई खा रहा है. <laughs> कसा है? एक नंबर. आणि आता मी एक नंबर आहे शोरमा बघा. तुम्ही कधी ठाण्याला आला तर ठाण्याला टेस्ट करा शोरमा, मस्त दिलेला है. ये देखो भाई ने मैंने मंगाया थोड़ा सा, ये कैसा टेस्ट लगता है, तो भाई ने इतना सारा दे दिया अपने को. ये देखो भाई बना रहा है, देखता हूँ इसका भी टेस्ट कैसा लगता है. हम लोग तो रोटी के साथ खाते हैं, वो कौन सा रोटी रहता है?
वो रोटी रहता है पिज्जा में.
पिज्जा.
हाँ
ओके. और उसके साथ ये चिकन, ऐसा शोरमा जैसा ये बनाते हैं, ऐसा चिकन रहता है. अभी टेस्ट करता हूँ, आपको भी बताता हूँ ये कैसा है. भाई ने इतना सपोर्ट किया, ये भी चिकन भी ऐसा ही खिला दिया, और भाई अपने को अभी सब्सक्राइब भी कर रहा है अपने चैनल को. ये देखो भाई, thank you भाई इतना अच्छा प्यार देने के लिए. और ये वीडियो आएगा तो जरूर देखना अपने चैनल पे, Bobby Doke Vlog पे, ठीक है?
हाँ,
ओके, thank you.
शुक्रिया.
Finally मित्रांनो आम्ही घरी पोहोचलो आणि ताईकडे पोहोचलो फायनली. हे बघा,
स्कूलला गेला नाही ती सकाळी ना ना स्कूलला गेला नाही सकाळी तू. हा काय काय बोल.
तर बाबूसोबत नाही बोलत कारण तो सकाळी शाळेत गेलेला नाही. तुम्हाला एक व्हिडिओ, छोटीशी व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन गेल्यानंतर मी त्याला काय करत होतो ते. आणि असा बोलत होता माझ्या पोटात दुखतंय, म्हणजे शाळेत जायला एवढी नाटकं, बा बा बाबा बाबा तुम्हाला काय सांगू, एवढी नाटकं का सांगूच नका. असं पोटात दुखतंय ना, पोटात दुखतंय ना, पोटात दुखतंय ना, असं असं करत होता. थांब बरा करतो, थांब, पोटात दुखतंय ना, थांब बरा करतो, थांब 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 थांब, आता तर कापी ना, आता आता तर आता तर कापी ना, आता तर पोट बरं झाला का नाही? झाला ना? शांत बस पहिले, एकदम शांत बस, शांत बस, रडायचं नाही, शांत बस. नाही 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 नाही, पहिले शांत बस, पहिले शांत बस, शांत शांत बस, शांत बस, शांत बस.
ए.
हा, मग शांत बस. हा, उतरवतो मी, शांत बसतो. गप, पूर्ण गप, सायलेंट, पूर्ण सायलेंट, पूर्ण सायलेंट. अरे यार नको करू, तू नाटक करायला लागलाय शाळेत जायचंय म्हणून. भाऊ, तू शाळेत जाशील का नाही? शाळेत जाशील का नाही? शाळेत जाशील की नाही? जाशील ना? हा, गप्प बस आता, गप्प बस. आणि हसतोय बघा किती आता. हा हा बघा, हा बघा, हा हसतोय येडा पोशा. मी तर त्याच्यासोबत बोलतच नाही, मी तर बोलतच नाही त्याच्यासोबत.
संगीत मला बघतो.
तर मित्रांनो, आता फायनली जेवणाचा टाइम झालेला आहे आणि आपण बघू काय काय बनवलेलं आहे आपल्यासाठी. आता ताई तर येतो, जेव्हा जेव्हा येतो तेव्हा स्पेशल काय ना काहीतरी खायला देतेच आम्हाला, खायला प्यायला. का लाड काय कमी नाही राहत आमचे. पण आज काय स्पेशल बनवलेलं आहे ते बघू आपण. काय आहे ताई? काय? ओ, सुरमई आहे. हे बघा, तोंडाला तर पाणी झालं माझ्या. सुरमई फ्राय केलेली आहे आणि सगळ्यात म्हणजे खूप इच्छा होती माझी सुरमई खायची आणि आज फायनली बनवलेली आहे. आणि दुसरं दुसरं काय बनवलेलं आहे? दुसरं चिकन बनवलेलं आहे. तर ताई घेऊन येते आता, चिकन पण तुम्हाला दाखवतो. आणि पाठीमागे आपले ब्लॉग चालू आहेत, चिकन पण दाखवते. ओ, हे बघा किती छान आहे. थांबा, तुम्हाला दाखवतो. हे बघा चिकन, चिकन ग्रेव्ही ना आहे ही, चिकन ग्रेव्ही आणि सुरमई फ्राय. ओ, आणि भात आहे
भात.
आणि कांदा.
आणि कांदा.
आणि कांदा.
कांदा आणि कांदा. Thank you so much ताई, एवढं सगळं बनवण्यासाठी.
Welcome, welcome, welcome.
असेच लाड करत राहा आम्हाला, आम्ही ठाण्याला येत राहू.
Okay.
आणि डाळ सोबत. चला तर खायला बसतो आम्ही. खूप खूप भूक लागलेली आहे बघून सुरमई फ्राय आणि चिकन. चला तर आम्ही खायला बसतो, खायला बसतो, खायला बसतो, खायला बसतो. तर मित्रांनो बघा, सफेद कांदा, सुरमई फ्राय, चिकन आणि चिकन रस्सा आणि डाळ. खायला मजा येईल आता. इकडे तर खायला चालू केलेलं आहे आणि मी व्हिडिओ काढायच्या नादात.
शेमड्या. तर मित्रांनो, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे, सर्वांचं सगळं जेवण झालेलं आहे, पद्धतशीर झालं, कारण आपले फेवरेट सुरमई आणि चिकन होता, तर खूप जेवलो, पोट भरून जेवलेलं आहे आणि आता एकदम सुस्ती आलेली आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला, ठाणे मुंबई आणि वाशी नवी मुंबई इकडे गेलो, फिरून वगैरे आलो, त्याचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि असे नवीन नवीन व्हिडिओज येत राहतील, ते बघण्यासाठी तुम्ही बॉबी डोके या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन असे व्हिडिओज बघायला भेटतील. आणि हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राईट साईडला जाऊन सबस्क्राईब करा आणि असे नवीन नवीन तुमच्यासाठी घेऊन येत राहू. तर चला, bye bye guys, good night. Next ब्लॉगमध्ये भेटूया आपण पुन्हा.